यंदा दिपामावस्या चार ऑगस्टला आहे या दिवशी घरातले सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ करायचे असतात आणि त्याचबरोबर घरातील लहान मुलांना औक्षणही करायचं असतं पण हे ऑप्शन करताना थोडंसं वेगळ्या पद्धतीने करायचं असतं अर्थात आपल्या नेहमीच्या दिव्यांनी न ओवाळता एका वेगळ्याच प्रकारच्या दिव्यांनी लहान मुलांना ओवाळायचं असतं मग ते नखी कुठले आहे ते वेगळ्या प्रकारचे दिवे आणि नक्की कसं करावं ऑप्शन चला जाणून घ्याव्या पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आषाढापासून कार्तिक मासापर्यंत प्रत्येक दिवस हा उत्सवासारखा साजरा केला जातो प्रत्येक दिवसाचं महत्व ही वेगवेगळं आहे जसं की आषाढा मावस्या हा दिवस दिव्यांच्या आवास या नावाने ओळखला जातो या दिवशी घरातील लहान मुलांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळलं जातं आषाढा मावस्याला आपण सगळ्या दिव्यांची पूजा करतो मग तो छोटा दिवा असो किंवा मोठा दिवा असो समय असो किंवा पंथी सगळ्याच दिव्यांची पूजा केली जाते थोडक्यात काय तर सगळ्याच दिव्यांना आराम दिला जातो मग आपल्या या सगळ्या दिव्यांना कणकेच्या दिव्यांनी उवाळलं जातं आता हे कणकेचे दिवे कसे बरे बनवावेत तर कडक पाण्यामध्ये गुळ टाकून तो चांगला विरघळून घ्यावा आणि त्याच पाण्याने कणिक भिजवावी कणिक भिजवताना थोडंसं मीठ आणि साजूक तूप नक्की टाकावं त्याचबरोबर थोडासा रवाही टाकावा आणि हे मिश्रण एकत्र करून अशी कणिक भिजवावी आणि त्या कणकेपासून छोटे छोटे दिवे बनवावेत ते चांगले वाफवून घ्यावेत थंड झाल्यावर याच दिव्यांमध्ये तुपाची वाट टाकून थोडस तूप घालून दिवे प्रज्वलित करावेत आणि दिव्यांनी घरातल्या इतर दिव्यांना ओवाळावं आणि या प्रकारे दिव्यांना ओवाळून झाल्यानंतर त्याच कणकेच्या दिव्यांनी आपल्या घरातल्या लहान मुलांनाही ओवाळावं आणि ओक्षण करावं भारतीय संस्कृतीमध्ये दिवा ज्योत फुलवात वात यांना फार महत्वाचे स्थान आहे प्राणाला सुद्धा प्राणज्योत म्हणतात दीप म्हणजे काय का तर प्रकाश जिथे प्रकाश असतो तिथून अंधाराला काढता पाय घ्यावाच लागतो अंधार म्हणजे काय तर संकट दीप म्हणजे काय तर तेज जिथे तेज असतं तिथे संकटे घाबरून पळतात असे दिव्यांचे तेज आपल्या मुलांना मिळावे हरतरेच्या संकटावर मात करण्याची शक्ती त्यांना मिळावी यासाठी आषाढा मोसेला घरातील लहान मुलांना कणकेच्या दिव्याने ओवाळलं जातं आजची मुलं ही भविष्यातील जबाबदार नागरिक असतात यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला हा संस्कार विधी आहे या विधीचा संबंध थेट कृष्ण कथेत सापडतो यमुनेच्या तीरावर रोज रोजगाईगुरं मृत्युमुखी पडत होती तेव्हा यमुनेत लपून बसलेला कालिया नागस हे कृत्य करत असल्याचं हे बाळकृष्णाच्या लक्षात आलं त्याने यमुनेत उडी टाकून कालिया मर्दन केले आणि त्याच्यावर स्वार होऊन त्याला वश करून वादन करत गोकुळवासियांना भयमुक्त केले म्हणून सुवासिनी गोपाळ कृष्णाची दिव्यांनी आरती केली त्याला ओवाळलं आणि त्याच सारखं तेज आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली कारण तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली हा प्रसंग आशा डामोसेला घडल्याने त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची आवस अशी ओळख मिळाली यासाठी श्रावणा ज्योती पूजनाच्या प्रतिमेतेही गोपाळ श्रीकृष्णाची मूर्ती पाहायला मिळते तिची मनोभावे पूजाही केली जाते अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा